नमस्कार. आपल्या मनावर जे बालपणापासून किंवा तरुणाईत पडलेले ओरखडे असतात ना, ते जर का वाईट घटनांचे असतील तर ते जास्त त्रासदायक असल्यामुळे ते कधीच मिटवले जात नाही. विशेषतः ते लोक समोर आल्यानंतर आपल्याला तेच ओरखडे पुन्हा पुन्हा जागे होतात, जुन्या जखमांच्या खपल्या बाहेर निघतात, ज्या लोकांमुळे ते ओरखडे आपल्या मनावर पडलेले असतात. त्यातल्या त्यात आपण जर कोणाला त्या बाबतीमध्ये क्षमा करत असू तर ते क्षमा करण्यासाठीचं जे ज्ञान आहे, त्याच्यासाठी जी मॅच्युरिटी आहे, ती मॅच्युरिटी अशी 2 किंवा 5 मिनिटात येत नाही. त्याच्यासाठी बराच काळाचं सात्विक मन परिवर्तन लागतं, कारण सुप्त मन आणि मेमरीमध्ये ते स्टोअर झालेलं असल्यामुळे ते एकाएकी तिथून काही खोडलं जात नाही किंवा पुसलं जात नाही. ते तिथं स्टोअर असल्यामुळे ते ओरखडे आपण कधीच विसरू शकत नाही. राहिली गोष्ट, काही काळासाठी जरी आपण त्या गोष्टींना विसरलो तरी ते लोक समोर आल्या आल्या त्या सर्व आठवणी ताज्या होतात. आणि आता आपलं जे भगवद्गीतेचं सेक्शन चालू आहे त्याच्यामध्ये अर्जुनाचंही तेच झालं नसेल का? कारण ज्या लोकांनी अर्जुनाला त्रास दिलाय त्या लोकांना काही काळासाठी, काही क्षणासाठी जरी अर्जुन विसरला असेल तरी युद्धसमयी ते लोक समोर आल्यानंतर त्याच्या त्या सर्व आठवणी जाग्या झाल्या नसतील का? तुम्ही प्रयत्न करून बघा, आपल्या मनाच्या बाबतीत थोडा अभ्यास करून बघा. विशेषतः तुम्ही ज्या घटना विसरायचा प्रयत्न करत आहात त्या घटनांबद्दल नुसता एखादा शब्द जरी उच्चारला गेला, एखाद्या वेळेस त्या घटनेच्या जागेवर जरी तुम्ही गेले, एखाद्या वेळेस त्या घटनेतील एखाद्या व्यक्तीचं नाव जरी तुमच्या समोर घेतलं गेलं किंवा त्या घटनेची वेळ जरी तुमच्या समोर बोलली गेली तरी सर्व घटना तुमच्या समोर येऊन समोर चित्राप्रमाणे तुम्हाला दिसायला लागते. का? कारण ती तुमच्या मेमरीमध्ये आणि तुमच्या सुप्त मनामध्ये फिक्स स्टोअर असते. या गोष्टीत अर्जुनाच्या बाबतीतही तेच घडत होतं. पण अर्जुनाची गंमत अशी झालेली होती की समोरचं अफाट सैन्य पाहिल्यामुळे अर्जुनाला भीती झाली. मागच्या काही एपिसोड्समध्ये मी तुम्हाला त्याचे सगळं पुराव्यांसहित सिद्धही करून दाखवलेलं आहे. मग ही जी काही गोष्ट घडलेली आहे या गोष्टीमध्ये आता मला भीती दाखवायची नाहीये आणि कृष्णालाही पटवायचं आहे की जेणेकरून तो मला ह्या वातावरणातून बाहेर काढेल. म्हणजे कृष्णाला पटवल्याशिवाय कृष्ण हा रथ इथून बाहेर नेणार नाही, म्हणजे मला युद्ध करायची गरज पडणार नाही, म्हणजे माझ्या जीवाला धोका राहणार नाही. आणि हे पटवण्यासाठी अर्जुन वेगवेगळ्या गोष्टींचा संदर्भ आता कृष्णांना द्यायला लागलाय. त्याबद्दल आता आपण आज बोलतोय. अध्याय नंबर 1, श्लोक नंबर 36, 37 आणि 38. या आताताई आक्रमकांना आम्ही ठार मारले तर आम्हाला पापच लागणार आहे. पाप पुण्याच्या गोष्टी व्हायला लागल्या. दुसरं, म्हणून धृतराष्ट्रांना आणि आपल्या मित्रांना मारणे आपल्यासाठी योग्य नाही. इथं योग्य आणि अयोग्यच्या गोष्टी होत आहे. यापासून आम्हाला काय लाभ होणार आहे? इथं फायद्याच्या आणि तोट्याच्या गोष्टी होत आहे. हे माधव, आपल्याच नातलगांची हत्या करून आम्ही कसे सुखी होऊ?
का सुखी होऊ म्हणत नाही, कसे सुखी होऊ. पुढं, हे जनार्दन, लोभाने प्रभावित झालेल्या या लोकांना जरी आपल्या कुटुंबाची हत्या करण्यामध्ये आणि आपल्याच मित्रांशी भांडण करण्यामध्ये दोष दिसत नसला तरी सुद्धा कुटुंबाचा नाश केल्यामुळे होणाऱ्या अपराधांची जाण असताना आम्ही म्हणजे आपण सगळे अशा पापकृत्यामध्ये का सहभागी व्हावे? म्हणजे इथं कुठंतरी पाप होतंय आणि मी तुला सावध करतोय की पाप होतंय हे होऊ देऊ नकोस. आणि शेवटचं 37 आणि 38 एकत्र होते. आणि शेवटचं मला हेच म्हणायचं होतं की या ठिकाणी आता पाप आणि पुण्याच्या गोष्टी होत आहे, योग्य अयोग्याच्या गोष्टी होत आहे, फायद्या तोट्याच्या गोष्टी होत आहे. आता या सगळ्या गोष्टी सांगून नेमकं अर्जुनाला काय म्हणायचंय? अर्जुन स्वतःची भीती लपवण्याचा प्रयत्न करतोय. भीती तर दाखवली गेलेली, मनातून हे पक्क झालेलं आहे की आता मला लढायचं नाही आहे, मला स्वतःला इथून बाहेर पडायचंय, मला वाचायचंय, मला मरायचं नाहीये. आणि नेमकं तेच कृष्णाला नकोय. जाहीर कृष्णाला तू सांगून दिलंय, आता कृष्णाला पटवण्यासाठी तुला काहीतरी गोष्टी सांगाव्या लागतंय आणि त्याच्यामध्ये पाप पुण्य योग्य अयोग्यच्या गोष्टी तू सांगतोयस. अरे अर्जुना, तू ज्ञानी आहेस. जे ज्ञानी आहेत कृष्ण ज्यावेळेस बोलतील त्यावेळेस कृष्ण सांगतीलच. कृष्णांचं पहिलंच वाक्य आहे, तू ज्ञानी नाहीयेस. आणि आत्ता मीही तेच म्हणतोय, जर तू ज्ञानी आहेस तर तुला पाप आणि पुण्यातला फरक कळतोय, जर तू ज्ञानी आहेस तर तुला योग्य आणि अयोग्य याचा फरक कळतोय. आज तू ते दाखवण्याचा प्रयोग करतोय, पण पाप पुण्य योग्य अयोग्य हे कुठल्या ना कुठल्या तरी शास्त्रामध्ये सांगितल्यावरच तू सांगतोयस, कुठल्या तरी शास्त्राचा आधार घेऊन तू सांगतोयस. म्हणजे आता तू ज्याला सर्व शास्त्रांचं ज्ञान आहे, जो psychology चा किंग आहे, त्यालाच तू सांगतोय की काय पाप आहे आणि काय पुण्य आहे, काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. मग आता मला एवढंच म्हणायचंय, आता अर्जुन पाप पुण्य बोलतोय, योग्य अयोग्य बोलतोय, त्याला सल्ला पण देतोय ना तू. मग आता कालपर्यंत जे युद्धाचे परिणाम होते त्याचा तुला अंदाज नव्हता का रे बाबा? किती लोकांना मारणार, किती लोक मरणार, कोण आपले जातील, कोण वाईट जातील, हरणार की जिंकणार, काहीच माहीत नव्हतं का तुला? 0 मिनिटापर्यंत हा निर्णय होत नसतो की कोण हारणार आहे कोण जिंकणार आहे, पण समोर कोण आहे आणि आत्ता आपल्याकडे कोण आहे, म्हणजे आपण कोणाला मारणार आणि आपल्याला कोण मारणार हे तुला माहीत नाहीये का? मग मरणार मारणारे लोक समोरासमोर असताना त्यांच्याबद्दल अचानक प्रेम उठण्याचा काही संबंधच नाही, कारण ते प्रेम उठलेलं, ते जागलेलं प्रेम नाहीये, ते दाखवलं जाणारं प्रेम आहे. आतमध्ये जे आहे ती भीतीच आहे.
बरं ठीक आहे, या सगळ्यांमध्ये अर्जुन आता योग्य अयोग्यामध्ये क्षमेची भाषा करायला लागलाय. मी त्यांना का मारावं म्हणजे सोडून देतो त्यांचा विषय. क्षमेची भाषा तेव्हाच करता येऊ शकते जेव्हा त्याच्यासाठी बराच काळ सात्विक मन परिवर्तन झालेलं असेल. इथे बराच काळ नाही मिळालेला आहे, इथं एक मिनिटात हा सगळा विषय झालेला आहे. एक मिनिटापूर्वी तू बाण लावून तिथं त्याला दुर्बुद्धी दुर्योधन म्हणतो आणि एका मिनिटात तुझं मन परिवर्तन होतं, तर याच्या मागं काहीतरी एक्सटर्नल फोर्स आहे. एक्सटर्नल फोर्स बाहेरून जितका स्ट्रॉंग असतो तितके आपण वीक रिॲक्ट होतो आणि तोच फोर्स जितका वीक असतो तितके आपण स्ट्रॉंग रिॲक्ट होतो. तुमच्या घरात जर तुमची पत्नी असेल, तुमची मुलं असतील आणि त्यांच्याशी तुमचा एखाद्या गोष्टीचं मतभेद होत असेल तर हा काय करून घेईल ही तुम्हाला गॅरंटी असते. म्हणजे एक्सटर्नल फोर्स वीक असतो, तुम्ही स्ट्रॉंग रिॲक्ट होतात, तुम्ही जोरजोरात आरोड्या मारतात, चिंचाडतात, तुम्ही त्यांच्यावर इतक्या प्रेशरने रागवतात की समोरचा आपोआप शांत होतो. पण जर एक्सटर्नल फोर्स स्ट्रॉंग असेल, तुमचा बॉस असेल, तुमचा कोणी लीडर असेल, तुमचा नेता असेल, घरात तुमचे वडील असतील, तुमचे वरिष्ठ असतील आणि त्यांच्याशी जर का तुमचा मतभेद किंवा डोकं लागत असेल तर तो फोर्स स्ट्रॉंग असल्यामुळे तुम्ही चूप असतात, तुम्ही शांत बसतात, म्हणजे तुम्ही परिस्थितीनुसार बदलतात. अर्जुन जोपर्यंत सैन्य पाहत नव्हता तोपर्यंत फिक्स होता की मी आता मारणार, पण जेव्हा मिनिटाला त्याने अफाट सेना पाहिली अर्जुन बदलला. का? एक्सटर्नल फोर्स स्ट्रॉंग होता. एक्सटर्नल फोर्सने जेव्हा आपण आतमध्ये डिस्टर्ब होतो तेव्हा आपलं वागणं बोलणं बदलून जातं. ते न बदलण्याची गोष्ट जी आहे ती आपल्यामध्ये लगेच येऊ शकत नाही. या ठिकाणी जो स्थिर राहिला तोच खरा ज्ञानी म्हटला जातो. संत ज्ञानेश्वरांना बाहेरचा फोर्सने किती छळ केला, संत तुकारामांना किती छळ केला, येशूंना तर खिळे ठोकले गेले, एकनाथांच्या अंगावर थुकलं गेलं, पण या बाहेरच्या गोष्टींनी त्यांच्या आतमध्ये काही फरकच पडला नाही, ते स्थिरच होते. त्यामुळे ते ज्ञानी ठरले. त्याची जाण आपल्याला नंतर झाली ना आज आपण त्यांना संत म्हणून मान्य करतो. याच गोष्टीचा फरक आहे त्यांच्यात आणि आपल्यात. का त्यांना एक्सटर्नल फोर्सने त्यांचा इनर सेल्फ डिस्टर्ब झाला नव्हता, आपल्याला एक्सटर्नल फोर्सने आपला इनर सेल्फ डिस्टर्ब होतो. जो इनर सेल्फ डिस्टर्ब होतो त्याचे ओरखडे पडतात आणि ते ओरखडे एकदा का फिक्स झाले ते कधीही आपण विसरत नाही, आपण क्षमाही करत नाही, पण तर आपण क्षमा केल्याचं दाखवतो. काय योग्य काय अयोग्य याचा विचार आज अर्जुनाला जर सुचतो आहे तर मग ज्या वेळेस द्रौपदीला भांडवल म्हणून वापरलं गेलं, द्यूत खेळलं गेलं, त्यावेळेस अर्जुनाला कळलं नाही का की याच्यात काय योग्य आहे, काय अयोग्य आहे? म्हणजे ज्या वेळेस तुम्ही विवेक वापरला पाहिजे होता तेव्हा तुम्ही वापरला नाही, आणि आत्ता तुला विवेक वापरायची गरज नाही, आता तुला कर्माची गरज आहे, आता तू विवेक वापरतोयस. बरं, युद्धाचा दिवस येईपर्यंत तुला हे कळलेलं नाहीये का की किती लोक मरतील, किती लोक मारतील, कदाचित मीही मरू शकतो याचा तुला अंदाज नाहीये का? आणि जर तो नसेल तर तू ज्ञानी कशावरून म्हणावा? आणि सगळ्यात शेवटी या गोष्टीतला एक सारांश सांगतो की जर या सगळ्या गोष्टीतला युद्धाचा परिणाम जो दिसतोय अर्जुनाला, अर्जुनाने जे म्हटलंय मला विपरीत घडण्याची लक्षणं दिसत आहेत, त्याच ठिकाणी मला खूप काही चांगलं घडण्याची लक्षणं दिसत आहेत, मला जिंकण्याची लक्षणं दिसत आहेत, असं जर असतं तर तेव्हा सुद्धा अर्जुनाने असंच वाक्य वापरले असते का? की अर्जुनाने अशीच भीती लपवली असती का? भीती राहिलीच नसती तर लपवायचा विषयच नव्हता. म्हणजे अर्जुनाची भाषा तेव्हा वेगळी असती जर युद्धाचा परिणाम हा निश्चित असता की अर्जुन जिंकतोय. आता या सगळ्यामध्ये अजून एक गोष्ट लक्षात ठेवण्यायोग्य आहे, ती कोणती? अर्जुन आपला मूळ धर्म विसरतोय. अर्जुनाचा मूळ क्षत्रिय धर्म आहे, ज्याच्यात प्रजेचं रक्षण करणे, लढणे आणि राज्य करणे हा त्याचा मूळ धर्म आहे. आणि आत्ता जे काही अर्जुनाचं संभाषण चालू आहे कृष्णांसोबत, हे ब्राह्मण धर्मीय आहे, हे साधू धर्मीय आहे, ज्याच्यात क्षमा करणे, संन्यास घेणे, विरक्ती करणे, मला काय मिळणार आहे सोडून देणे, या सगळ्या गोष्टी चालल्या. म्हणजे तुम्ही तुमचा मूळ धर्म सोडला की तुमचा स्वभाव, तुमचं वागणं बोलणं सगळं बदलून जातं. त्यामुळे मूळ धर्म विसरता कामा नये. आणि आता शेवटचं सांगतो आणि आजचा टॉपिक संपवतो. आज फक्त 3च श्लोक होते. सगळ्यात महत्त्वाचं की या सगळ्यामध्ये कृष्णाला तो जे काही सांगतोय त्याच्यात इनडायरेक्टली तो कृष्णाला पटवायचा प्रयत्न करतोय की अरे हे योग्य नाही, हे पाप आहे, हे असं आहे, हे तसं आहे, आता याच्यात काही मजा नाही, तू कन्व्हिन्स हो आणि मला इथून घेऊन चल, हा विषय संपव. हे मी तुला सावध करतोय की हे पाप करू नको, हे पाप करण्यासाठी तू मला प्रोत्साहित सुद्धा करू नको, तू म्हणू नको की लढ, तू मार यांना, मला लढायचंच नाहीये. पण याच्यात जी आतमध्ये भीती आहे ती भीती मात्र जरी लक्षणांद्वारे दाखवली गेली तरी ती भीती आता समोर त्याला पटवण्यासाठी की मी घाबरलेलो नाहीये, तर माझ्यात प्रेम आलेलं आहे, मला ज्ञान समजतंय, मला पाप पुण्य समजतंय, ते दाखवून तो ती भीती झाकवण्याचा प्रयत्न करतोय. मग पाप आणि पुण्याचा जर विचार केला, मला एक सांगा तुम्ही, मर्डर आणि देहदंड दोघांमध्ये मृत्यू आहे, मग कोणतं पाप आणि कोणतं पुण्य? किंवा एखाद्या चोराने चोरी केली आणि त्याने त्या चोरीच्या गोष्टीतनं एखाद्या हॉटेलमधून पदार्थ विकत घेतले जे त्याने त्याच्या भुकेल्या मुलांच्या पोटात टाकले, याच्यात कोणतं पाप आणि कोणतं पुण्य? राहिला शेवटचा विषय की मारणे म्हणजे तुमच्या लहान बाळांना मारणे किंवा त्यांना शिक्षा देणे याच्यासाठी का त्यांनी ज्ञानग्रहण योग्य करावं, याच्यात कोणतं पाप आणि कोणतं पुण्य? बरं, स्त्री स्पर्श जर असेल तर त्याच्यामध्ये परस्त्रीला जर का तुम्ही स्पर्श करत असाल आणि तिच्या पतीने जर तुम्हाला मारलं तर याच्यात कोणतं पाप आणि कोणतं पुण्य? बघा, मारणं हिंसा प्रत्येकात येते, शिक्षा दंड प्रत्येकात येतोय. मग या ठिकाणी तुम्ही योग्य पण म्हणताय आणि अयोग्य पण म्हणताय. मला माहिती आहे तुमच्या डोक्यात काय चाललंय, पण या योग्य आणि अयोग्याला तुम्ही कशाचा ना कशा तरी शास्त्राचा आधार घेताय. ॲक्च्युली तसं नाही, योग्य की अयोग्य ही ती वेळ ठरवते. जर एखादी गोष्टी मागचा हेतू योग्य असेल, ती गोष्ट जी करताय ती योग्य असेल आणि ती करण्याची वेळही योग्य असेल तर ते योग्य कर्म म्हटलं जाईल आणि तेच तुमच्या नजरेने किंवा भगवंताच्या नजरेने पुण्य म्हटलं जाईल. अन्यथा योग्य किंवा अयोग्य, पाप किंवा पुण्य ही फक्त वेळ ठरवते. त्या व्याप्तीमध्ये निसर्गाचा जो नियम आहे, प्रकृतीचा जो नियम आहे, नेचर जस्टिस किंवा असा नियम जो सर्वांना इक्वली लागू पडेल तोच नियम खरा मानला जावा. बाकी मग इतकं एक उपवास केल्याने तुम्हाला अमुक मिळेल आणि इतके रोजा घेतल्याने तुम्हाला पुण्य मिळेल, हे पाप आणि पुण्य सर्व काही तुमच्या आतमध्ये आहे, ते बाहेर काहीच नाही. बाहेर तुम्ही काही करा, एक हिंदू आणि एक मुस्लिम, एक म्हणतो पूर्वेला पूजा योग्य, एक म्हणतो पश्चिमेला नमाज योग्य. ते दोघांना जर तुम्ही अंतराळ यानात बसवलं आणि जर का अंतराळात सोडलं तर आता कुठली पाप आणि पुण्याची गोष्ट आणि कुठल्या दिशेची गोष्ट? मग आता अंतराळात देव किंवा अल्लाह नाहीये का? आहेच. राहिला विषय जर का उपवासाचा आणि रोजाचा असेल तर त्याच्यामध्ये इतके उपवास केल्याने पुण्य मिळतं, इतके रोजा केल्याने पुण्य मिळतं. अरे म्हणजे रोज उपाशी पोटी झोपताय ते किती पुण्यवान म्हटले जातील, मग त्यांना का नाही का पुण्यवान म्हटलं जात? शेवटी वेळेनुसारच ठरतं की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. आज जे अर्जुन म्हणतोय की हे योग्य आहे आणि हे अयोग्य आहे, हे सांगण्याची अर्जुनाची वेळही चुकते, ॲक्शनही चुकते. त्याच्यामुळे मला नाही वाटत कृष्ण त्या गोष्टीने कन्व्हिन्स होतील. आता कृष्ण काय म्हणतील हे पहिला अध्याय संपल्यानंतर तुम्हाला लक्षात येईलच. आणि आतापर्यंत जेवढ्या लोकांना वाटतंय की अर्जुनाचं बरोबर आहे, अर्जुन बरोबर सांगतोय, त्यांची मानसिकता अर्जुनाच्या सोबत आहे. आणि ज्यांना ती मानसिकता कृष्णाच्या सोबत आणायची असेल त्यांनी आता इथून पुढचे सर्व एपिसोड मनापासून ऐकावे. अपेक्षा करतो माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला नक्की आवडत असतील. जर ते आवडत असतील तर लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. रामकृष्ण हरी.